नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आशा भोसलेंकडून एकनाथ शिंदेंचं वाढदिवसानिमित्त कौतुक. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आज साठावा वाढदिवस आहे. राज्यभरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. दरम्यान ज्येष्ठ गायिका पद्मविभूषण आशा भोसले यांनी एकनाथराव शिंदे यांचं तोंड भरून कौतुक केलंय. मी तुमच्यापेक्षा मोठी आहे, तुम्हाला आशीर्वाद देते आहे. तुम्ही ऐकत असाल भाषण किंवा नसाल ऐकत, असंच काम करत राहा. चांगले काम केल्यानं कुणीही कधी संपत नाही, असंही ते यापुढे म्हणाल्या.
जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार. उद्यासाठी मी तुमच्यासाठी गाते शिंदे साहेब, तुमचा वाढदिवस आहे आणि तुम्ही मला फार आवडता. अचानक वर आलात तुम्ही, आम्हाला माहित नाही तुम्ही काम करत होता म्हणून, अचानक वर आलात. आणि जशी बाळासाहेबांनी शिवसेना घडवली एकट्याने, तशी तुम्ही परत शिवसेना घडवलीत. त्यामुळं मला तुमचा अभिमान वाटतो, कारण त्यावेळेला सगळंच सगळंच काही निवडलं होतं न, म्हणजे हे झालं होतं. त्यावेळेला तुम्ही आलात आणि ज्या हिमतीनं तुम्ही आलात आणि ज्या तोंड ज्या लोकांच्या बोलण्याला तुम्ही तोंड दिलं, सगळे तुमच्यावर धावून आले होते, त्यावेळेला तुम्ही तोंड दिलत आणि त्यातनं तुम्ही सक्सेसफुल झालात आणि आणखीन सक्सेसफुल व्हाल, ही माझी तुम्हाला माझा आशीर्वाद आहे तुम्हाला.
वा.
मी तुमच्यापेक्षा मोठी आहे. तुम्ही ऐकत असाल माझं भाषण, नसत ऐकाल तरी पण मी तुम्हाला आशीर्वाद देते की शतायुष्य व्हा आणि असंच कार्य करत राहा. चांगलं कार्य केल्यानं कोणीही कधीही संपत नाही.
वा.